नमस्कार मित्रांनो, TRC मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तेजश्री प्रधान आणि सुबोध भावे मुख्य भूमिकेत असलेल्या वीण दोघांतली ही तुटेना या मालिकेची चाहत्यांमध्ये उत्सुकता आहे. लवकरच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेचा नवा प्रोमो आता प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. या प्रोमोमध्ये मालिकेची संपूर्ण स्टार कास्ट दिसत आहे. आई कुठे काय करते मधील अभिनेत्याचीही वीण दोघांतली ही तुटेना मालिकेत एंट्री झाली आहे. आई कुठे काय करते मालिकेत अप्पांची भूमिका साकारून प्रेक्षकांचं प्रेम मिळवलेले अभिनेते किशोर महाबोले वीण दोघांतली ही तुटेना मालिकेत दिसणार आहे. या मालिकेत ते महत्त्वपूर्ण भूमिका साकारणार आहे. मालिकेच्या प्रोमोमध्ये त्यांची झलक पाहायला मिळत आहे. वीण दोघांतली ही तुटेना मालिकेत अभिनेत्री तेजश्री प्रधान स्वानंदीची भूमिका साकारत आहे. या स्वानंदीच्या वडिलांची भूमिका किशोर महाबोले साकारताना दिसणार आहे. वीण दोघांतली ही तुटेना ही मालिका येत्या 11 ऑगस्टपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता प्रेक्षकांना पाहता येणार आहे. या मालिकेत तेजश्री प्रधान, सुबोध भावे, किशोर महाबोले, किशोर अंबिये, राज मोरे, पौर्णिमा डे अशी स्टार कास्ट दिसणार आहे. तेजश्री आणि सुबोधच्या या नव्या मालिकेसाठी चाहते उत्सुक आहे. तर मित्रांनो, तुम्ही ही मालिका पाहण्यासाठी उत्सुक आहात का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.